आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. मंद्रुप पंचायत समिती गणात भाजपच्या उमेदवारीवरून निर्माण झालेला संभ्रम अखेर दूर झालाय. भाजपकडून मळसिद्ध मुगळे आणि रेवणसिद्ध मेंडगुदले यांना पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म मिळाल्यानं एकाच पक्षात दोन उमेदवार असल्याची स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान हर्षवर्धन देशमुख यांना एबी फॉर्म मिळालेला नसतानाही त्यांनाच एबी फॉर्म दिल्याचं भाजपच्या काही नेते मंडळींकडून सांगण्यात आले होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली होती. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी छाननी प्रक्रियेदरम्यान मळसिद्ध मुगळे व रेवणसिद्ध मेंडगुदले यांना एबी फॉर्म प्राप्त झाल्याची अधिकृत नोंद घेतली. त्यानंतर या दोघांपैकी कोणाचा उमेदवारी अर्ज वैध मानायचा याबाबत दुपारी 2 वाजल्यानंतर सविस्तर सुनावणी घेण्यात आली. अखेर सुनावणीनंतर मद्रुप पंचायत समिती गणातून भाजपची अधिकृत उमेदवारी मळसिद्ध मुगळे यांना देण्यात आल्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे या गणातील भाजपचा उमेदवार निश्चित झाला असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून निवडणूक रणधुमाळीला वेग आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.